काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती सप्ताहानिमित्तानं शांती फाउंडेशनच्या वतीनं पुरस्कार वितरण आणि डॉक्टर सोमनाथ काशीनाथ मुटकुळे यांच्या 10 नाटकांचा लोकार्पण सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या सोहळ्याचे अध्यक्ष आणि पुरोगामी विचारवंत संजय सोनवणी, प्रमुख पाहुणे चपराक प्रकाशनचे घनश्याम पाटील, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, प्राध्यापक AZ Deshmukh, माजी जिल्हा परिषद सदस्य RM Katore तसेच नामदेवराव गुंजाळ यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी शिक्षणाभ्यासक लेखक संदीप वाघचौरे, राज्य लोकनाट्य मंडळाचे अध्यक्ष रघुवीर खेडकर, सिरियल नाट्य सिने कलावंत डॉक्टर राजेश आहेर आणि इयत्ता 10वीत प्रथम आलेल्या संस्कृती कोकणे यांचा मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान केला गेला. याप्रसंगी डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांनी मान्यवरांचं स्वागत केलं, तर पुरस्कारार्थी सिने कलावंत राजेश आहेर यांनी नटसम्राट नाटकाची झलक सादर केली.
सकारात्मक गोष्टी काही मांडता येतात का असा विचार करून माझी ही महापुरुषांच्या नाटकांनी जन्म घेतला असे मला वाटतं. थोडंसं एकच उदाहरण आपल्या ग्रामीण लोकांसाठी मला या ठिकाणी मुद्दाम द्यावंसं वाटतं, वेळ होतोय. मी नावेला जाऊन एका प्रवचनाला गेलो. आमच्या मेवण्यांचा दशक्रिया विधी होता, भाऊसाहेब बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी पाटील सर विद्वत्तापूर्ण अशा महिला प्रवचन करत होत्या. त्यांनी सांगितलं तुकाराम महाराज 3 वेळा वैकुंठावरून खाली आले. त्यातील एकदा त्यांच्या भागीरथी बाईला म्हणजे मुलीला दूध नव्हतं, त्यांना तिथे दूधच सापडेना आणि मग त्यांनी रस्त्यावर चालणाऱ्या एका बैलाला होऊन त्या बैलाचं दूध काढलं आणि तिला पाजलं. माझा संभ्रम निर्माण झाला आणि त्या दिवशी मी विचार केला की तुकारामांचे जर 122 चमत्कार लोक मांडत असतील तर आपल्यालाही त्यांच्या वैकुंठ गमनातील विमानात बसता येईल का? म्हणून मी तुकाराम महाराज कोरोनाच्या काळात वाचायला घेतले.
लालू, मी चोरी केली असा संशय आला तुला? त्याच्यासाठी तू हे कपाट, हे ट्रंक ही तपासली? नाही नाही नाही, माझ्या लाडक्या गोपाळ, मला हे सहन होणार नाही. माझ्या समाधानासाठी खोटं सांग म्हणे, पण नाही म्हणून सांग. काय म्हणाली चांडाळणी?
मी चोरी केली? ऐकलं सरकार, तुम्ही म्हणता मी रागवायचं नाही, रागवायचं नाही. पृथ्वीवर गाफीलपणे हिंडणाऱ्या परमेश्वराच्या पाठीत सुरा खुपसून त्याचा खून करू पाहणाऱ्या लोकांसमोर रागवायचं नाही. सरकार, हिला माहितीये माझ्या क्रोधाला हात नाही, पाय नाही, लुळा पांगळा तो. वडाळ्यांनी गटारात टाकलेलं डुकराचं धड जळून अर्धवट तडफडणार. मी चोरी केली? मी चोर आहे सरकार. नाही नाही सरकार, मी रागवणार नाही. काय फायदा आहे त्याचा? मी रागवणार नाही, पण मी रडणारही नाही. डोळ्यात अस्व जमायला लागले तर खिळे ठोकून डोळ्याच्या खाचा करून घेईल छत्रपती संभाजी महाराजांसारख्या. पण नरे, तुझ्यासारख्या शूद्र कीटकासमोर मी रडणार नाही. मी चोरी केली, मी चोरी केली, मी चोर आहे. मी नटसम्राट गणपतराव बेलवलकर, लाखो रुपये ज्याने गुलाल बुक्क्याप्रमाणे उधळून दिले तो नटसम्राट आज चोर ठरवला गेला स्वतःच्या पोरांच्या घरात. कशासाठी जगतोय, कशासाठी? To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल. या दुनियेच्या उकड्यावर खरकट्या पत्थरवळीचा तुकडा बनून जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावा देहाचं लक्तर त्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या याचनेसह मृत्यूच्या काळ्या डोहामध्ये आणि करून टाकावं सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं माझा तुझा याचा आणि त्याचाही.
यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, घनश्याम पाटील, मेघराज राजे भोसले आणि संजय सोनवणे यांनी डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांचं अभिनंदन करून मार्गदर्शन केलं.
मुटकुळे सरांची 10 नाटकं एकाच वेळी पुस्तक स्वरूपात येत आहेत, ही आपल्या सर्वांसाठी निश्चितच आनंद आणि अभिमानाची बाब आहे. या नाटकांचा एक वेगळा भाषा आहे, त्यातील बऱ्याचशा शोकात्मिक आहेत, त्या तुम्हाला वाचल्यानंतर निश्चितपणे कळतील. सुदैवानं तिन्ही पुस्तकाला प्रस्तावना लिहिण्याची संधी मला मिळालेली आहे, त्यातून सगळ्या नाटकाविषयी भाष्य केलेलं आहे, त्यामुळे आता त्यावर फारसं काही बोलणार नाही. तरी म्हणजे राजर्षीमधील चारही नाटकं आजच्या सामाजिक पार्श्वभूमीचा विचार केला तर खूप महत्वाचे आहेत. म्हणजे एकीकडे टोकाचा कट्टरतावाद वाढतोय, आरक्षणाचे मोर्चे निघतायत, जातीय संघर्ष प्रचंड वाढलेला आहे, विद्रोहाची व्याख्याच आपल्याला कळत नाहीये. सोनवणे सर आणि मी या सभागृहात आल्यापासून कायम त्यांचा उल्लेख पुरोगामी विचारवंत होतोय. हा त्यांचा नेमका सत्कार आहे की शिवे असं वाटावं इतपत घाणेरडं वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे. मग या वातावरणात खरा पुरोगामी कोण, नेमका विद्रोह काय असतो, त्याविषयी मला वाटतं सोनवणे सर भाष्य करतील, त्यामुळे मी फारसं काही बोलणार नाही. पण माणसाकडे माणूस म्हणून बघणं हा महत्वाचा विचार या सगळ्यात नाटकातून दिलेला आहे. यातली वीणा असेल, सीमा असेल, त्या वाचताना भारावून गेल्यासारखं होतं. सर, मी 10 नाटकं किमान 5 ते 7 वेळा वाचलोय, अनेकदा अश्रूंना आवड घालणं कठीण गेलेलं आहे. म्हणजे the death सारखं नाटक, HIV बाधित एक पोलीस अधिकारी बदफेली असतो, चुका करतात, HIV सारखा गंभीर आजार होतो. आधी कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून सत्कार सोहळे झालेले, पुरस्कार मिळालेले, नंतर त्याला गावात राहणं अशक्य होतं. तो दिल्लीसारख्या ठिकाणी दूर निघून जातो. तिथल्याही घरच्या नातेवाईकांचे आलेले अनुभव, बायकोने केलेली सेवा शुश्रूषा फारच ते भयंकर आहे अक्षरशः. आणि वाममार्गाला कुणीही जाऊ नये हा एक महत्वाचा संदेश ते नाटक देतं.
लेखकामध्ये संवेदनशीलता पाहिजे, आपल्या आजूबाजूला काय चाललंय. आणि त्या ठिकाणी ईश्वर दत्त म्हणणार नाही, त्यांना माहीत नाही मला काय, पण निसर्गदत्त म्हणून अशी प्रतिभा असली पाहिजे. तर ती त्यांच्याजवळ होती. त्यांना वारसा वडिलांचा त्या ठिकाणी काशीनाथजी मुटकुळे हे कॉम्रेड होते. ते जरी कमी शिकलेले होते तरी त्या काळात त्यांनी साम्यवादी चळवळीमध्ये मोठं काम त्या ठिकाणी केलं होतं. त्यांचाही वैचारिक वारसा त्यांना होता आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी जसं बुडते हे जन न देखवे डोळा म्हणूनही कळवळा येत असे, तसं संत तुकारामांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी आपल्या आजूबाजूला जे काही सामाजिक दोष आहेत सामाजिक, त्याच्यावर त्यांनी लिहायला सुरुवात केली आणि इतकं मोठं लिखाण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे लेखक होण्यासाठी जी संवेदनशीलता असावी लागते की आपल्या आजूबाजूला काहीतरी चुकीचं घडतंय आणि मग आपण त्याच्याबद्दल बोललंच पाहिजे, काहीतरी प्रयत्न केलेच पाहिजे, समाजाला जागृती आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे, या भावनेतून त्यांनी लिहिलं. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सत्य असत्याशी केले मनगवादी, नाही मानिले बहुमता. तर बहुमत काय म्हणतात, लोक काय म्हणतात, लोकांचा काय विचार, याच्यापेक्षा सत्य काय आणि ते मी लोकांपुढं मांडलं पाहिजे. त्याच्यासाठी लागणारं धाडस त्यांच्याकडे असावं लागतं, तळमळ असावी लागते, ती त्या ठिकाणी त्यांनी दाखवली. आणि आपण बोलतोय त्याचा समाजावर परिणाम होतो नाही होतो, लोक चांगलं म्हणतात वाईट म्हणतात, त्याचा विचार न करता आपण आपलं विचार त्या ठिकाणी मांडत राहिले पाहिजे. म्हणजे कुसुमाग्रजांची कविता आहे की व्यर्थ झाला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, व्यर्थ झाला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, व्यर्थ झाले संतांचे पुकार. परंतु याचा अर्थ जे, कारण कधी कधी माणसाला नैराश्य येतो, मी एवढं सांगतोय, मी एवढं करतोय, सामाजिक नेते त्या ठिकाणी समाज प्रबोधनाचे काम करत असतात. संत तुकाराम महाराजही म्हणले होते, मेलो सांगता सांगता, बरोबर ना, असंच काहीतरी आहे. म्हणजे मला एवढं एकच शब्द आठवतो, मेलो सांगता सांगता, म्हणजे मी सांगता सांगता मी संपलो, परंतु समाजामध्ये तेवढे त्याचे परिणाम मला दिसत नाही. परंतु अशा प्रकारे निराश होऊन चालणार नाही. शेवटी हे कार्य करण्यासाठीच काहींची त्या ठिकाणी या ठिकाणी व्यवस्था या ठिकाणी केलेली असते. आणि म्हणून डॉक्टर साहेब आता इथे शिवानीताई आलेली आहे, तू आम्हाला विशालजवळ निरोप पाठव, त्यांना आता या सगळ्या जबाबदारीतून मुक्त करा आणि त्यांना मुक्तपणाने लिहू द्या. खूप लिहिण्याची, खूप बोलण्याची, खूप नाट्यकृती, कारण एवढा प्रचंड असा क्षमता ही नाट्य क्षेत्रामध्ये असते की जी बोलण्याने होऊ शकत नाही, ती लिखाणामध्ये असते आणि म्हणून ती क्षमता ते प्रभावी माध्यम आहे, त्याचा जास्तीत जास्त आपल्या हातून व्हावं.
त्या त्यावेळेस त्या त्या काळात जे जे विचार मनात आले ते त्यांनी परखडपणे, निर्भीडपणे मांडले आणि रंगमंचावर सादर करण्याचा प्रयत्न केला. रंगमंच हे अत्यंत प्रभावी माध्यम आहे हे सांगायची गरज नाही. आज आपण चित्रपटांना प्रभावी म्हणतो, परंतु ते तितकंसं खरं नाही, कारण नाटकांमध्ये जो जिवंतपणा समोर येतो, ते जिवंत दृश्य तुम्हाला डोळ्याने पाहायला मिळतात. जो आता अभिनय आपण यांचा पाहिला, हा जिवंतपणा जो रंगमंचावर आहे तो चित्रपटामध्ये किंवा अन्य कोणत्याही TV, दूरदर्शन वगैरे अशा माध्यमात नाही, वाहिन्यांमध्ये नाही, कशात नाही. आता जसे आता आमचे मित्र जे नेहमी मला अडचणीत आणतात ते घनश्याम पाटील, आणि माझ्या नावाच्या आधी त्यांनी पुरोगामी हा शब्द आणि विचारवंत हा त्याच्याहून आदरके शब्द. आज पुरोगामी या शब्दाला मुळात काही अर्थ राहिलेला आहे काय, हा पहिला प्रश्न. दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्राला पुरोगामी म्हणायची पद्धत आहे, आजही आहे, परंतु महाराष्ट्र खरोखर पुरोगामी आहे काय, हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा आहे असं चळवळीतले तरी सर्वजण प्राधान्याने, अग्रक्रमाने आणि अत्यंत पोटतिडकीने म्हणत असतात, पण ते सुद्धा वास्तव आहे काय? ते वास्तव असावं असं मला दिसत नाही.
संगमनेरमधील नाट्य चळवळीत परिवर्तनवादी लेखन, दिग्दर्शन आणि अभिनय या माध्यमातून डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांचं मोठं योगदान आहे. आज शांती फाउंडेशनच्या वतीनं सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील गुणवंतांचा सन्मान त्यांनी केला आहे. यावेळी नाट्यक्षेत्रातील कलावंत, मुटकुळे परिवारातील नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.